श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनी यंत्र, धनयंत्र घरच्या घरी कसे बनवायचे, त्याचे महत्त्व काय आहे आणि ते बनवल्यावर कुठे ठेवायचे, त्यामुळे तुम्हाला काय रिझल्ट येतील, हे सगळीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला त्याची संपूर्ण योग्य अशी माहिती मिळेल. तर यंत्र, कोणतेही यंत्र काय काम करतात, तर आपल्या आयुष्यामध्ये जे ब्लॉकेजेस असतात, मनी ब्लॉकेजेस असू दे, नात्यातील ब्लॉकेजेस असू देत, ज्यामुळे अडथळा येतो, अडकलेली कामे, अडकलेला पैसा, कुणाला दिलेले पैसे परत मिळत नाहीयेत, तर तुम्ही कुणाला दिलेत, तुम्हाला कुणी दिलेत, तुम्ही त्यांचे परत देऊ शकत नाहीये, किंवा लग्न ठरत नाहीये, संतती प्राप्तीमध्ये अडथळे येत आहेत. थोडक्यात काय, श्रीयंत्र असू देत, मेरुयंत्र असू दे, कुबेर यंत्र असू दे, ह्याचं प्रत्येकाचं एक आपापलं काम आहे. मात्र प्रत्येकाकडेच ते असतं असं नाही आणि त्या यंत्रापेक्षाही हे यंत्र जरा वेगळं आहे, जे स्वतः कागदावर साध्या बनवायचं आहे आणि आपल्याला तुम्हाला जितकी बनवायची आहेत, पर्समध्ये ठेवायचे पर्समध्ये ठेवा, खिशात ठेवायचे खिशात ठेवा, उशीखाली ठेवू शकता, म्हणजे उशीच्या कवरात घालून ठेवू शकता, तिजोरीत ठेवू शकता, मिस्टरांच्या, मुलाच्या, सगळ्यांच्या पर्समध्ये एक एक ठेवू शकता. फक्त धनवृद्धीसाठी नाही तर ऑल ओव्हर सगळ्या ग्रहांचे आकडे त्यामध्ये आहेत आणि त्यामुळं ते तुम्हाला शक्तिवान, बलवान बनवण्यास मदत करणार आहे. तर सगळ्यात आधी बघूया तुम्हाला ते बनवायचं कसं ते दाखवते. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी एक असा चौकोन काढून घ्यायचा आहे. आता पांढऱ्या कोऱ्या कागदावर, रेषा वगैरे त्याच्यावर नकोय, पांढरा कोरा कागद घ्यायचा, त्याच्यावर लाल पेनाने अशा प्रकारे चौकोन आखून घ्यायचा आहे, चौकोन आखून घ्यायचा आहे. त्यानंतर उभ्या तीन रेषा, म्हणजे मध्ये दोनच रेषा, कडेच्या तर आपोआपच आहेत, आणि आडव्या तीन रेषा तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत, आडव्या दोन उभ्या दोन, म्हणजे असे चौकट तयार झाली पाहिजे. हे बघा, याप्रमाणे अशी चौकट तयार झाली पाहिजे. 3 आणि 3 6 आणि 3 9, 9 अंक आपल्याला या नवग्रहाचे 9 अंक तुम्हाला यामध्ये लिहायचे आहेत, जे तुम्हाला मनी, आरोग्य, पॉवर, नोकरी, स्ट्रेस, ताण, तणाव, म्हणजे बुद्धी, सगळं काही देण्याचं काम करतील. म्हणजे धनापासून, आरोग्यापासून, संतती, संपत्ती, सुख, जे काही तुम्हाला आयुष्यात हवं ते देण्याचं काम ते हळूहळू करतील. ते यंत्र कसं बनवायचं सगळ्यात आधी सांगते. सगळ्यात पहिल्या चौकोनात अंक आहे 4. तुम्हाला हा उलटा दिसत असेल, मी करण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यात पहिल्या चौकोनात अंक लिहायचा आहे 4. दुसऱ्या चौकोनात अंक लिहायचा आहे 3. हे बघा, दुसऱ्या चौकोनात अंक लिहायचा आहे 3. तिसऱ्या चौकोनात अंक लिहायचा आहे 8. मुद्दाम हळूहळू दाखवत आहे जेणेकरून तुम्हाला समजावं. 4च्या खाली आकडा येत आहे, तो येत आहे 9. हे बघा, मराठी लिहा, इंग्लिश लिहा, कोणताही आकडा लिहू शकता. मध्यभागी सेंटरला आकडा येत आहे 5. 5च्या शेजारी येत आहे 1. हे बघा 1. त्याच्या खाली लास्टच्या ह्याच्यामध्ये पहिला येत आहे 2. त्याच्या शेजारचा आकडा आहे 7 आणि शेवटचा आहे 6. आता या अंकाकडे नुसतं अंक म्हणून बघू नका, हा प्रत्येक अंक तुमचा प्रत्येक ग्रह सुधारणार आहे. सोमग्रह, मंगळ ग्रह, बुध ग्रह, गुरु ग्रह, शुक्र ग्रह, शनी ग्रह, रवी ग्रह, म्हणजे किंवा बाबा केतू असतात, राहू असतात, सगळे जे काही तुमचे ग्रह आहेत ते सुधारण्यास मदत करणार आहेत. इतकं पॉवरफुल हे यंत्र आहे. पांढऱ्या पेपरवर लाल शाईने म्हणजे लाल स्केच पेन मार्कर, आता हा निळा मार्कर आहे, लाल घ्यायचा आहे तुम्हाला. लाल मार्करने हे अशा पद्धतीनं तयार करायचंय. पुन्हा एकदा दाखवते, आकडे बघून घ्या. हे अशा पद्धतीनं तुम्हाला ते तयार करायचं आहे. चौकोनी कापून घ्यायचा आहे, तेवढाच चौकोन कापायचा आहे. तुम्हाला दाखवते मी, आता पूर्ण कापते मी, कारण कात्री वगैरे आणलेली नाहीये इथं. आपल्याला एवढाच चौकोन कापून घ्यायचा आहे. मी पूर्ण कापलेला आहे म्हणून मी इकडून असं फोल्ड करून घेते तुम्हाला कळण्यासाठी. बस एवढंच काम आहे आपलं. यानंतर हे तुम्हाला एका डिशमध्ये ठेवायचं आहे, एका डिशमध्ये ठेवायचं आहे. त्याला हळद कुंकू तुमच्याकडे असेल तर कमळगट्ट्याची माळ घ्या, हळद कुंकू अक्षता वाहा. प्रत्येक कोण्यामध्ये एक लाल ह्याचा कुंकू हळद कुंकू हळद कुंकू हळद कुंकू हळद असा ओला करून एक एक ठिपका काढायचा आहे. त्याच्यावर अक्षता टाकायच्या आहेत, त्याची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीचा श्रीम ब्रिजी किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यावरून धूप फिरवायचा आहे. हातामध्ये घ्यायचा आहे डाव्या, त्याच्यावर उजवा हात ठेवायचा आहे आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा अडचणी ज्या काही आहेत त्या बोलायच्या आहेत.
बोलताना पॉझिटिव्हली बोलायचे आहेत की माझ्या मनातल्या या इच्छा सगळ्या पूर्ण झाल्या आहेत आणि मी खूप खुश आहे. माझं म्हणजे आता मी माझं उदाहरण दिलं तर माझ्या सगळ्या इच्छा, माझ्या मनात एक इच्छा असेल समजा, आता मी माझे सगळ्यांनी तुम्ही व्हिडिओ बघू द्या अशी माझी इच्छा आहे, तर माझे सगळे सबस्क्रायबर माझे व्हिडिओ बघत आहेत आणि त्यामुळं मी खूप खुश आहे. Thank you, thank you, thank you universe असं म्हणायचं आहे. अशी तुम्हाला ही हे करायचे आहे. थोडक्यात काय, चार्जिंग जसं आपण मोबाईल करतो तशी ही चार्जिंग करायची आहे. त्यानंतर हा जो कागद आहे तो फोल्ड करताना आपल्या बाजूला करायचा आहे किंवा फोल्ड करावाच लागेल कारण पर्समध्ये ठेवायचा आहे. अंक आत आले पाहिजेत आपल्या बाजूला अशा पद्धतीनं. हे बघा, या अशा पद्धतीनं फोल्ड करायचा आहे. पुन्हा एकदा आत आणि पुन्हा एकदा असा. आणि हे तुम्हाला तुमच्या खिशात, तिजोरीत, पाकिटात, तिजोरीत ठेवलं तर तुम्ही असं अख्खच लहानसं करून लॅमिनेशन करून ठेवू शकता. पाकिटात सुद्धा अखंड लॅमिनेशन करून ठेवलं तरी चालेल, घडी मारली तरी चालेल. महिन्यातनं एकदा पौर्णिमे दिवशी हे बाहेर काढायचं, ह्याला हे कापुरावर किंवा दिव्यावर घेऊन जाळायचं. ह्याची जी राख आहे ती वरच्या दिशेनं उडवायची, आनंदी मनानं, आनंदी म्हणजे पॉझिटिव्ह मनानं. सेम दुसरं तयार करायचं आणि ते तुम्हाला देवासमोर ठेवून परत हीच प्रार्थना करायची आणि तुम्हाला हे यंत्र जे आहे ते खिशात, तिजोरीत, जिथं तुम्ही हवं तिथं ठेवू शकता. तुम्हाला मी याचा फोटो नाही, आता मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, तुम्हाला सगळे आकडे पण समजले असतील. पुन्हा सांगते, 4 9 2 पहिला रकाना उभा, 3 5 7 दुसरा रकाना उभा, 8 1 6 तिसरा रकाना उभा. अशा पद्धतीने हे यंत्र आहे. या यंत्राचा प्रत्येक अंकाचा जर मी अर्थ सांगत बसले तर खूप उशीर होईल. म्हणजे 6 अंक बाबा शुक्राचा आहे, हे जर सगळं सांगत बसले तर खूप उशीर होईल. त्यामुळे तुम्ही समजून घ्या की नवग्रह पक्के करण्यासाठीचे हे यंत्र आहे. एक प्रकारचं मनी मॅग्नेट, धनचुंबकासारखं खेचणारं, आरोग्य सुधारणारं, मुलांची प्रगती करणारं, परत नोकरी असेल तर नोकरी व्यवसायात मन लागण्यासाठी, व्यवसाय असेल तर व्यवसाय वाढीसाठी, या सगळ्यासाठी हे यंत्र आहे. फक्त यूज करून बघा, महिनाभरात मला रिझल्ट सांगा. माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून देऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.